येथील अंदाजे 50 वर्षीय शेतकरी बैजू बनसू चौधरी हे त्यांच्या बैलांना चारण्यासाठी सकाळी 5 वाजता गेले होते. संध्याकाळ झाल्यानंतर त्यांचे बैल घरी आले, मात्र स्वतः बैजू हे उशीर होऊनही घरी पोहोचले नाही. त्यांचा शोध घेतला असता ते मिळून आले नाहीत. त्यामुळे घरी येताना रस्त्यात नार नदी लागत असल्याने ते पुरात वाहून गेले असावेत असा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी तहसीलदार रामजी राठोड, बाहे पोलीस स्टेशन निरीक्षक सोपान राखुंडे, तलाठी जितेंद्र भोंडवे, पोलीस पाटील पुंडलिक जाधव आदींनी भेट देऊन स्थानिक ग्रामस्थांशी चर्चा करून माहिती घेतली आहे. बैजू चौधरी यांचा शोध घेणं सुरू आहे. तर दुसरीकडे सराड येथील शेतकरी देवानंद हिरामन भोये वयवर्ष 50 हे शनिवारी सकाळी शेतात जातो असे सांगून घराबाहेर पडले. ते घरी न परतल्याने घरच्यांनी 2 दिवस शोध घेतला असता आढळून आले नाही. सोमवारी 3 वाजेच्या दरम्यान त्यांचा मृतदेह शेतालगतच्या तलावाच्या पाण्यावर तरंगत असताना आढळून आल्याची माहिती.